जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो
आणि मी कविता Avi Zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर बघा, सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झालेली आहे आणि आम्ही बसलेलो इथं चुलीपाशी शेकत.
तर पहा, सकाळचा म्हणजे सकाळचा टाइम तर होऊन गेला, 10 वाजलेले आणि सकाळीचा स्वयंपाक पण झाला होता. पण तुम्हाला पण माहिती आहे की आमची दीदी आलेली आहे आणि दीदीचं चालू होतं की आज आम्ही कोबीची भाजी बनवली होती आणि कोबीची भाजी दीदीला आवडत नाही, त्याच्यामुळे तिचं सकाळपासून चालू होतं मम्मा मला पोहे खायचे. आणि मग म्हणलं आता जाऊ दी, नव्हती करायचे, पण ती पण थोडीशी रुसली होती, म्हणलं मग आता करावंच लागल.
<laughs> तर चला, हे बघा लगेच पोहे पण घेतलेले आणि चूल तर पेटवलेलीच होती, कारण भाकरी केल्या त्याच्यावर. तर म्हणलं चला आता मस्त असे दीदीला आणि सोमबाब तुला आवडते पोहे?
हा.
किती आवडते?
लई.
लई का? बरोबर. तर चला आता लगेच आपले पोहे बनवायचे. तर बघा पोहे घेतलेले आणि आपल्याला सगळ्यात अगोदर आहे का पोहे ना भिजत घालायचे. तर बघा पाणी टाकून घेतलेलं होतं पोहेमध्ये आणि ताबडतोब सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. म्हणजे आपण त्यात थोडंसं पण पाणी ठेवलेलं नाही. आणि जर तसं जर निघणार नसेल तर कोणी कोणी काय करतात, चाळणी लावून समजा घेतं पाणी काढून, तर तसं केलं तरी जमतं. पण आता हे बघा मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला म्हणजे जोपर्यंत कांदा ते कापून नाही पण ते पोहे मस्त भिजतील. तर आता हे बाजूला ठेवून देणार मी, त्याच्यावर झाकण ठेवून. तर बघा आता पोहे बनवायला सुरुवात केलेलीच आहे. पोहे पण भिजून ठेवलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे आणि बारीक कांदा कापायचा एकदम पोह्यासाठी. तर लालचे कांदे आपले, तर आता तेच उन्हाचे कांदे तर संपलेले, त्यामुळे आता लालचेच कांदे काढलेले होते, मग तेच वापरितो आता.
सोनपापडी पोहे खायचे तर पटकन जाऊन कढीपत्ता घेऊन आलेली आहे.
कढीपत्ता आणला सोनपापडी ना?
हे काय कढीपत्ता पण घेऊन आली ना. आणि कांदा आपल्याला कटरने एकदम म्हणजे बारीक करून घ्यायचा आहे, कारण की सोनपापडी त्यांना पोहे खायचे हा ना, तर त्यांना कांदा लागला नाही पाहिजे दाताखाली, तर लगेच कांदा
काढून टाकी ते, त्या लई येडे ते.
लगेच काढून
एकदा कांदा ते सगळं काढून टाकी ते, शेंगदाणे काढून टाकी ते आणि मग नुसते पोहे पोहे खाती.
पण मग कांदा पोहे भरला होता, कांदा बिंदा टाकले.
मग.
तर आता आपली कढई पण चांगली तापलेली आहे आणि कांदा लगेच परतून घेते नाही का.
हा, मग काय एकदा कांदा.
कांदा परतून तर कोथिंबीर ते कापून घेऊ, मिरच्या ते.
हा
तेल टाकलं का कढई दाखवत नाही.
हा, थोडस आहे ना तेल टाकायचं, म्हणजे मग कांदा थोडासा गरम झाला की लगेच तेल टाकून घ्यायचं मग.
तसं हा, कढई ते डागत नाही मग.
हा, आणि तोपर्यंत
आणि कांदा नुसतं जरा परतायचा म्हणलं ना मग कढई पण लई लागत नाही आपली.
तर आता कोथिंबीर बी मी कापून घेतली आणि मिरच्या बी आता व्यवस्थित.
मिरच्या आता म्हणजे थोडेच टाका बरं का, पोरांनाच खायचे मग.
तिखट आहे ना ते.
हा, तिखट आहे मिरच्या लई. तू बाबडी तिखट हात होईन तोय.
बस झाले, बस बस. आणि इकडं हा बरं तेवढं
लालचा कांदा लवकर परतत नाही बरं का.
आता भरपूर लाल झाला तो पण. आणि आता आहे का लगेच त्याच्यामध्ये ना मिरच्या टाकून घे, म्हणजे मग आहे ना ठसका नाही होत आणि काहीच नाही. तेल टाक त्याच्यात.
हा, मग तेल टाकतो. चटणी गरम होते.
तर का आपले जो कांदा हे झाला होता तो पण आपला चांगला लाल झाला बघा, आणि मिरची. तर त्यानंतर आपल्याला जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची त्याच्यात लगेच.
पण जिरे आणि मोहरी जर पोह्याला जास्त टाकली तर एकदम भारी लागते पोळी.
हा मग.
तर जिरे मोहरी पण चांगली लाल झाली होती आणि त्याच्यानंतर हळद टाकायची आपल्याला.
आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता तर ते पण आपल्याला टाकून घ्यायचं. आणि सगळं जे मिरच्या ते का ते व्यवस्थित परतून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि एवढं सगळं परतला का त्याच्यानंतर आपल्याला थोडेसे शेंगदाणे, म्हणजे भाजलेले नाही, कच्चे शेंगदाणे ते टाकून द्यायचे त्याच्यामध्ये.
आणि याच्यामध्ये चांगले शेंगदाणे म्हणजे परतून द्यायचे, मग शेंगदाणे पण चांगले भाजते मसाल्यामध्ये.
आणि शेंगदाणे चांगले परतले पाहिजे, कारण मग कच्चे राहिले नाही पाहिजे. असं आपण कच्चेच टाकीतो ना तर ते कच्चे पण नाही लागले पाहिजे. तर 5 मिनिटं चांगले परतून द्यायचे. तेल टाका अजून त्यात थोडं.
तर पहा आपलं सगळं म्हणजे शेंगदाणे ते टाकले चांगले परतून झालेले आणि त्याच्यानंतर आपल्याला मीठ पण टाकायचंय, कारण की मीठ टाकल्याच्या नंतर मग ठसका नाही होणार
आणि मीठ आहे का म्हणजे हा जो एवढा सगळा मसाला टाकला का आपण, जे मटेरियल त्यात सगळं टाकलेलं आहे, कांदा, मिरच्या, शेंगदाणे सगळं टाकून झालं, कोथिंबीर, कढीपत्ता, तर त्याच्यानंतर मीठ टाकलं ना तर व्यवस्थित असं नरम होतं. जो आपण टाकलेलं सगळं कांदा ते, तर सगळं मीठ पण टाकून घेतलं.
आणि ठसका पण नाही होत ना.
हा, ठसका बी नाही घेत मग.
आणि आपण पोह्यामध्ये एक अशी वस्तू टाकणार आहे की ज्यामुळं पोह्याची जी टेस्ट आहे का ती एकदम बदलून जाणार आहे. तर हे बघा, वाटीत थोडीशी साखर घेतलेली आहे, तर आपण साखर पण टाकणार त्याच्यामध्ये थोडीशी, कारण आहे ना साखर टाकल्यामुळे का जे पोहे का ते एकदम नरम होतात आणि खायला बी एकदम टेस्ट एकदम अलगच लागते.
सोलून देऊ का?
तर त्यासाठी सोनपापडी काय का
सोनपापडीला साखर आवडते.
तर
साखर टाकलं एकदम नरम होते पोहे, मस्त म्हणजे कडक नाही होत आणि खायला पण चवदार लागत आहे.
हा चवदार लागत आहे सगळ्यात मेन. तर बघा सगळा मसाला बी आपला चांगला आता परतून घेतलेला आहे.
तर मसाला पहा आपला म्हणजे चांगला परतल्याच्या नंतर किती थोडासा दिसतोय आणि चांगला परतून द्यायचा शेंगदाणे ते, कारण खायला पण एकदम भारी लागत. तर आता फक्त टाकायचे राहिलेले पोहे.
तर हे बघा आपले पोहे किती मस्त असे भिजलेले, अजिबात पाणी नाही काहीच नाही आणि एकदम नरम झालेले आहे आपले पोहे. कारण सुरुवातीला कधी पण पोहे बनवता नाही का, एकदम सुरुवातीला अगोदर पोहे भिजत घालायचे, तेव्हा मग ते सगळं मसाला ते परतेपर्यंत आहे ना व्यवस्थित असे होतात.
तुला खायचे शंभू? तुला खायचे? हे पाय
तर हे बघा
काय सोलून देऊ तुला?
आणि चांगले असे परतून घ्यायचे आपले पोहे आता.
धर शंभू.
आणि कोणी कोणी काय करतं, मीठ नंतर टाकतं, समजा पोहे झाल्याच नंतर, समजा पोहे टाकल्याच नंतर, तर ते काय होतं मीठ सगळ्या याच्यात म्हणजे मिक्स होत नाही, त्याच्यामुळं मग पोहे आळणी लागते, पुढं खरट लागते. त्याच्यामुळं कधी बी ना सगळा मसाला टाकला का ताबडतोब मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मग
आणि मसाल्यामध्ये मिरची राहते आणि मिरचीला जरा मीठ पोहोचलं ना तर आळणी पण होत नाही आणि खारे पण नाही होत पोहे.
आणि त्यामध्ये जे मिरच्या राहतात का त्या पण मग अशा तिखट नाही लागत मीठ जर आपण मसाल्यातच टाकल्यामुळं.
तर पहा आपले पोहे पण तयार झालेले आणि आता सोनपापडीला दिदी त्यांना सगळ्यांना बोलावंच लागेल पोहे खायला.
आणि हे बघा किती छान दिसते आपले कांदा पोहे.
एकदम नरम झाले मस्त.
चला दीदी सोनपापडी चला बर शंभू चला रे. तर बघा पोहे झाले आणि लगेच सगळे सगळे आमची चिल्लर पार्टी आणि मम्मी बी आलेले आहे <laughs> पोहे खायला.
मग आम्हाला खायचे काय बापू?
बघा मग आता हे बघा दीदी तुला पोहे खायचे ना, तर तेव्हा चमचे बिमचे लगेच घेऊन यायले. शंभू ना शंभूचा मी आणला चमचा लगेच, आणि झाडाचे लिंबू तोडून आणलं होतं मस्त. कविता टाक त्यांना सगळ्यांना पोहे.
सगळेजण येऊन बसले पहा, तिकडे भाऊ पण बसलेले आहे खुर्चीवर, सगळ्यांना पोहे खायचे आज.
मग <laughs> मग आता
हा ना
शंभू घे आपल्याला पोहे.
थांब ना थांब ना शंभू खाली बाई देऊ राहिली ना ती.
शंभू थांब मी तुला देते.
इथं बस, शंभू द्या.
थांब ना सोना दम ना, सगळ्यालाच खायचे ना बाई. हा तुला देऊ एक नंबर? बरं बरं चमचे घ्या, पंगत धरा सर सर सोन्या खाली पाठीमाग सर.
पंगत धरून दे. अशी पंगत धर.
शंभू बाई शंभू बाई
शंभू असं पंगत धर.
शंभू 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 शंभू.
तुला पाहिजे? हा, त्याला दे बाई एकदा. हा धर तुझ्या छोट्या चमचा धर.
दे ना.
बापूच्या चमचा त्याला दे, बापूच्या.
धरवून तुम्हाला लिंबू.
तर सगळ्यांना आता पोहे पण दिले आणि लिंबू वाढत देतो तुला. पिळू का?
शंभूच्या याच्यात पण पिळा. काय शंभू म्हणतो माया.
सगळ्याचे टाकी. शंभू तो प्लेट कर इकडं.
पिळीला त्याच्या.
टाकलं का?
हा, चांगलं.
तुम्हाला घ्या लिंबू नाही का? तर या सगळेजण मस्त पोहे खायला. भरपूर टाइम झाला, पण आता काय पोरायचा नाद मोडायसाठी करावं लागले पोहे का मम्मी?
मग लहान पोराला लागत ना खायला.
हा ना मग.
शंभू थांब, मी मिरच्या काढते बरं का.
चांगले झाले दीदी पोहे, चांगले झाले. सोनपापडी कसे झाले बाई पोहे?
भाजी.
भारी झाले.
शंभू ते सगळे पोहे खायला बसले.
<laughs>